नमस्कार, प्रभात न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. खर तर सीना नदीनं जे रौद्र रूप बघितलं ते अख्ख्या महाराष्ट्राला सुद्धा हृदय पिळवटणारी गोष्ट होती. हेच असताना आज सोलापूर जिल्ह्यातील 5 तालुक्यामध्ये हे पाणी शिरलं आणि होत्याचं नव्हतं झालं. हे असताना भीमा परिवाराचे, भीमा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विश्वराज महाडिक त्या ठिकाणी परिसरात फिरतायत. खरं तर उद्या सर दसरा आहे आणि लोकांच्या घरी इतका अंधार पडलाय, इतकं जनजीवन विस्कळीत झाले. आज तुम्ही त्यांच्या घरी जाऊन एक त्यांच्या कुठेतरी झालेल्या घटनेला कुठेतरी आधार देण्याचं काम करताय, त्या संदर्भात पहिल्यांदा काय सांगा?
नाही, तुम्ही म्हणला ते बरोबर आहे. अशी परिस्थिती, अशी पूर परिस्थिती, अशा पद्धतीचा पाऊस या भागामध्ये कधीच झालेला नाही आहे. आम्ही आता जाऊन लोकांना भेटण्याचा प्रयत्न करतोय. आम्हाला जे प्रशासनाने जे लोकांना मदतीची गरज आहे ते आम्हाला त्यांनी कळवलं आणि पूर परिस्थितीमध्ये बाधित झालेली जी लोक आहेत, जे घरापासून त्यांच्या स्थलांतरित झाले, काही आता ह्या गावात आम्ही आलोय, लोक म्हणतायत आम्ही दोन्ही तिन्ही साईडनी आम्ही बाधित झालो, आम्हाला रस्त्यावर आमची जनावरं आणायला लागली, आम्ही 2-3 दिवस रस्त्यावर होतो आणि मग परत आता 2 दिवस झालं पाऊस उतरलेला आहे, लोक घरामध्ये परत जात आहेत. तर घरामध्ये त्यांच्या काही साहित्य राहिलेलं नाही, जे काय ते पुरामध्ये वाहून गेलेलं आहे. अशा पद्धतीचं साहित्य आम्ही त्यांना पुरवण्याचा प्रयत्न करायला लागलोय. आम्ही महाडिक परिवाराच्या वतीनं असे 5000 कुटुंब जे आम्हाला प्रशासनाने यादी दिली आहे, असे 5000 कुटुंबांना हे साहित्य पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. त्यामध्ये जीवन आवश्यक ज्या वस्तू आहेत, त्यात खाद्यपदार्थ आहेत, डाळी, तांदूळ, साखर, टॉवेल, ब्लँकेट, असं मोठं असं किट जे 1.5-2 महिने त्यांना चालेल असे साहित्य त्यांना आम्ही देतोय. अजून फार गरज या भागामध्ये आहे. आमचे नातेसंबंधितले लोक असतील, मित्रपरिवार असेल, व्यापारी वर्ग असेल, आम्ही त्यांना आवाहन केले की जे काय असेल साहित्य त्यांच्या परीने ते जे काय मदत करू शकतील ती त्यांनी करावी. आम्ही जिथपर्यंत पोहोचू शकतोय, लोकांपर्यंत पोहोचू शकतो, तिथं आम्ही पोहोचून ती मदत त्यांना देऊ.
त्या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल लोकांची चारा कुठे सुद्धा राहिलेला नाही. त्यांनी मागणी केली, तुम्ही त्याच्यावर लगेच प्रत्युत्तर दिलं की चाऱ्याची सुद्धा आमचा भीमा परिवार त्या ठिकाणी मदत करेल. त्या संदर्भात काय वाटतं?
नाही, तो सगळीकडेच आता मोठा प्रश्न म्हणजे उद्भवतोय. आम्ही जिथं जिथं जातोय तिथं म्हणतायत आमच्याकडे चारा उपलब्ध नाही आहे. बाकी सगळ्याच तर आम्ही जे नियोजन करू शकतो, पण जनावरांचा चारा कुठंच मिळत नाही आहे. आणि वस्तुस्थिती आहे, कारण कोल्हापूर, सोलापूर, इव्हन नगर भागात तुम्ही बघितला तर चारा असा उपलब्ध होत नाही मोठ्या प्रमाणात, जेणेकरून आपण ते लोकांपर्यंत पोहोचू शकू. आपण छोट्या छोट्या प्रमाणात आतापर्यंत पोहोचवलेलाच आहे, पण मोठी उपलब्धता होत नाही आहे. आपण आता जेवढं लांब होऊ शकेल, म्हणजे महाराष्ट्रातल्या इतर भागातून कसं चारा उपलब्ध करून ह्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करणार आहे.
त्या ठिकाणी आम्ही बघितलं की इथं अनेक वयस्कर लोक आहेत, ह्यांच्या हयातीत कधी ह्या सीना नदीला रौद्ररूप कधी झालं नव्हतं. एक तुम्ही तरुण सहकारी आहात, त्या ठिकाणी तुम्हाला पहिल्यांदाच असा अनुभव येतोय, त्या संदर्भात काय सांगाल?
नाही, नक्कीच ते आम्हाला सगळेजण सांगतायत की आमच्या जन्मात काय, आमच्या वडिलांच्या आजोबांच्या जन्मात सुद्धा अशा पद्धतीचा पाऊस आणि पूर परिस्थिती यांनी बघितलेली नाही आणि म्हणून त्या पद्धतीची तयारी सुद्धा या भागात कुठं नाही आहे किंवा कधी इथं पूरच आलेलं नाही, म्हणून त्यांना अनपेक्षित असं हे परिस्थिती आल्यामुळं जे संकट निर्माण झालंय त्यासाठी आपण सर्वांनीच आता प्रयत्न केला पाहिजे. कुणाला मदत पाहिजे त्यांना ती मदत पोहोचवली पाहिजे.
त्या ठिकाणी बघतोय आपण अनेक माध्यमातून ही मदत दिली जाते, परंतु आज एका जे शेतकरी आहेत त्यांना हा मदत उचलता येत नाही, इतकी मदत तुम्ही मोठ्या प्रमाणात करताय, कशा पद्धतीने मदतीचं स्वरूप आहे?
नाही, मी जसं मगाशी सांगितलं, आम्ही एक किट तयार केलेलं आहे. धनंजय महाडिक युवा शक्तीची टीम कोल्हापूरमध्ये म्हणजे साहेबांनी सुद्धा, खासदार धनंजय महाडिक साहेब यांनी काही दिवसांपूर्वी घोषणा केली होती की आम्ही मदत पुरवणार आहे आणि अनेक जण मदत करतायत. पण आमचं असं होतं की ते जे साहित्य आपण देतोय, जे सामान देतोय ते किमान एक 2 महिने तर पुरावं, कारण लोक जेव्हा घरातून स्थलांतरित होतात, सगळं त्यांचं नुकसान जे होतंय ते फार मोठ्या प्रमाणात आहे. त्यांच्या घरामध्ये साहित्यच राहत नाही, तर त्यांना एक त्या सिच्युएशनमधून परत पुन्हा उभा राहायला एक 2-3 महिने तरी लागतील असा एक अंदाज ठेवून आपण त्या पद्धतीचं साहित्य पुरवतोय. तर आमचं एक जे किट जे तयार झालेलं आहे ते जवळ 35-40 किलोचं ते किट आहे, त्यामध्ये सगळंच आहे. आणि आम्ही अजून सुद्धा सांगितले की आणि काय लागेल तरी आम्ही पुन्हा येऊन इथं त्याचा पुरवठा करू.
त्या ठिकाणी सर शेवटचा प्रश्न, मोहोळ तालुक्यात अनेक वेळा राजकारणाचे अनेक रूपं लोकांनी बघितलीत, पण महाडिक पॅटर्न आज कमीत कमी आज बघतोय आपण 9-10चा टायमिंग झालेला आहे, अंधारची वेळ आहे आणि त्या ठिकाणी आपल्या गाड्या सुद्धा पोहोचत नाहीत, अशा ठिकाणी तुम्ही जाऊन मदत करताय, लोकांचा आशीर्वाद सोबत घेताय, राजकारण बाजूला ठेवून, राजकारणाचा कुठेही हेतू न ठेवता लोकांच्या मदतीला जाताय, शेवटच्या राजकारणावर काय बोला?
नाही, याच्यात काय राजकारण नाही आहे. आता जी परिस्थिती आहे त्यात राजकारणाचा विषयच येत नाही. आणि तुम्ही म्हणला तसं वेळ झालेली आहे, कारण आपण बघतोय की बऱ्याच ठिकाणी म्हणजे आपण गावोगावी पोचण्याला सुद्धा वेळ लागत आहे, कारण रस्ते बऱ्यापैकी बाधित झालेले आहेत तिथं पूर परिस्थितीमुळे. अजून पाणी आहे बऱ्याच ठिकाणी, रस्त्यांची परिस्थिती वाईट झालेली आहे. थोडासा वेळ लागतोय, पण आता आहे जे वस्तुस्थिती आहे त्याप्रमाणे आपल्याला चालावं लागेल आणि मदत करावी लागेल.
नक्कीच आपल्या सोबत होते विश्वराज महाडिक. खर तर एक माणुसकीचा हात म्हणून महाडिक पॅटर्न हा पूर्ण सोलापूर जिल्ह्यात फिरतोय. हेच असताना एकुर्गे गाव असेल, आता हे नवीनच गाव आहे, यांची मदत त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात होते. असंच एक मदतीचा हात म्हणून महाडिक पॅटर्न आज आपल्या समोर येतोय. खरं तर तुमचा आभार मानलं पाहिजे, एक माणुसकीला कुठेतरी धरून तुम्ही आज मदत करताय. तुम्हाला सुद्धा इथली जनता आशीर्वाद देईल आणि तुमचे जे काही राजकीय पुढचं असणे वाटचाल आहे त्याला शुभेच्छा देईल. आमच्याकडून शुभेच्छा आहे, कारण हे माणुसकीला एक चांगला हातभार देण्याचं काम त्या ठिकाणी आज महाडिक साहेबांकडून केले. आपल्यासोबत त्यांनी बातचीत केली आणि आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल आभार आहे. धन्यवाद.